कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये मुंबई गोवा महामार्गावरती गुरुवारी दुपारी भीषण अपघात घडलाय. भरणे येथील काळकाई एंटरप्राइजेस समोर भरधाव वेगाने एका कारने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात झालेला आहे. या अपघातात दुचाकी स्वार गंभीर जखमी झालेला आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईहून खेडकडे येणारी कार एम एच सत्तेचाळीस बी बी ब्याऐंशी सत्तेचाळीस पुढे जात असलेल्या दुचाकीला एम एच शून्य आठ बी डी एकतीस शून्य दोन पाठीमागून आदळली. या धडकेमध्ये दुचाकीवरील शंकर भीमराव भोसले वयवर्ष चाळीस राहणार तिसंगी हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य संस्थान नानिजधाम संस्थेची चोवीस तास सज्ज असलेली रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. स्थानिक ग्रामस्थांनीही मदतीसाठी धाव घेतली. ग्रामस्थ आणि रुग्णवाहिकेच्या कर्मचाऱ्यांनी जखमी भोसले यांना तातडीने कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवले आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मुंबई गोवा महामार्गावरती अपघातांची वाढलेली संख्या चिंतेचा विषय ठरत असून या घटनेचा पुढील तपास खेड पोलीस करत आहेत.